काय घेतलंय?
नमस्कार. हो, जेवण झालं. Thank you. Like done. <laughs> जमतेय का म्युझिक वाजवायला?
लाईव्ह आहेत त्यांनी गाणं ओळखा, गाणं. गाणं ओळखा कोणतं आहे. वाजंत्री नवीन आहेत. <laughs> हो, जेवण झालं. म्युझिकची प्रॅक्टिस चालले, गाणं ओळखा. हाय ज्योतिताई. हाय. गाण्याचं हे काय? मला लगीन
रेतीवाला नवरा पाहिजे. मला लग मला लगीन करायला पाहिजे, रेतीवाला नवरा पाहिजे.
रेती. हा, ओळखले ओळखले. <laughs> बरोबर आहे गाणं. मला लगीन करावं पाहिजे असं ना? बाबा सुद्धा बरोबर आहे गाणं. ज्योतिताई, प्रॅक्टिस चालले, म्युझिकची प्रॅक्टिस. हाय राजू दादा.
Thank you, like done. Thank you Raju दादा. ज्योतिताई, जेवण झालं का? श्री स्वामी समर्थ राजू दादा. म्युझिकची प्रॅक्टिस चालले. बाबासू दादांनी ओळखला गाण्याचं नाव. माने दादा नमस्कार. ज्योतिताई नमस्कार. ज्योतिताई, अकरा वाजता लाईव्ह आहे माझं ते. हो हो, मी नक्की जॉईन होईल ताई. अरुण दादा, राजू दादा नमस्कार. कुठे आहात तुम्ही? राजू दादा, अरे वा, छान प्रॅक्टिस चालू आहे. रामकृष्ण हरी. हो, ते प्रॅक्टिस करतात, मग आम्हाला थोडं शिकवतात. अरुण दादा एक number, like done, thank you. झालं का सर्वांचं जेवण?
पाणी पण का दिसते.
आमची आपली म्युझिकची प्रॅक्टिस चालली आहे. ज्योतिताई, like done, thank you. Thank you ताई. तुमच्या लाईव्हला पण जॉईन होईन मी. जागेच आहोत तोपर्यंत. थोडा वेळ म्युझिक प्रॅक्टिस. ज्योतिताई नमस्कार सर्वांना माझा नमस्कार. झालं का जेवण सर्वांचं?
बस.
<laughs> कैलास दादा, अंजली ताई नमस्कार दादा. आज काय तुमच्या लाईव्हला जॉईन नाही झाले मी. केवल दादा, अंजली ताई नमस्कार. नमस्कार. झालं प्रॅक्टिस?
करा करा.
गाणं जमतंय का वाजवायला दादा व्यवस्थित? अरुण दादा, कैलास दादा नमस्कार. झालं का जेवण? काय राव, किती वाट बघितली आज लाईव्हची तुमच्या. लाईव्ह घेतलीच नाही तुम्ही आज. ओके, कैलास दादाने लाईव्हच घेतली नाही का? मला वाटलं मीच जॉईन नाही झाले. कैलास दादा नमस्कार. केवल दादा, अरुण दादा, केवल दादा, अरुण दादा नमस्कार. आपण लाईव्हला बॅकग्राऊंड म्युझिक लावलेली आहे. <laughs> कशी वाटतीये? केवल दादा नमस्कार. अरुण दादा एकच नंबर. अंजली ताई <laughs> thank you. Arun दादा.
नाही ना अंजली ताई, कैलास दादांनी पण नाही घेतली आणि विद्याताईंनी पण नाही घेतली. आणि मला वाटलं मीच नाही जॉईन झाले. मला वाटलं मीच लाईव्ह जॉईन नाही झाले. असं रेग्युलर जॉईन झाल्यावर मग असं आज लाईव्ह जॉईन नाही झाल्यावर चुकल्या चुकल्यासारखं वाटतं जरा, एकदा सवय झाल्यानंतर. विद्याताईंची आता आहे ना? विद्याताई नाही नाही, ज्योतिताईंची आहे. अरुण दादा मला असं वाटतंय नाच आता. <laughs> नाचा. कैलास दादा, अहो अरुण दादा काय सांगू, एवढा पाऊस होता की आज वाचलो. कुठे दादा गावीच? कैलास दादा गावीच आहे का तुम्ही अजून? गावालाच आहात का अजून शेगावला? ज्योतिताई, अरुण दादा सपोर्ट करा मला. अरुण दादा ज्योतिताईंना सपोर्ट करा. श्वेताजीत, श्वेताताई हाय, नमस्कार ते. हाय ताई नमस्कार. तुमच्या पण लाईव्ह मी रेग्युलर जॉईन करते. तुमचे व्हिडिओ आणि लाईव्ह दोन्ही छान असतात. अरुण दादा, ज्योतिताई तुमचं याच नावाने चॅनल आहे का? हो हेच आहे, ज्योती ललित व्लॉग्स. कैलास दादा अकोल्यावरून बाईकने आज घरी आलो, साठ किलो किलोमीटर आज घरी आलो. साठ के जी मित्र. केवल दादा, कैलास दादा आणि विद्याताई खूप दमले आहेत त्यामुळे आज लाईव्ह घेतली नाही कोणी. कैलास दादा तुम्ही अकोल्यावरून मुंबईला आले का की शेगावला? ज्योतिताई मराठी रील झिरो फाय हे आहे चॅनलचं नाव. ओके. अरुण दादा, आजच्या कैलास दादा आपल्यावर लेट आले घरी आज. कसे वहिनीची आणि बाळाची तब्येत? हो कैलास दादा, वहिनी कशा आहेत आणि बेबीज कसे आहेत दोन्ही पण? आता पावसाळा चालू झाला आहे, काळजी घ्या. मस्त आहे दादा आता. हो तुम्ही पण काळजी घ्या. अरुण दादा जेवण झालं का दादा?
अरुण दादा अकोलावरून, त्यांचं गाव साठ किलोमीटर आहे. ओ हां, शेगाव ना? हो हो. केवल दादा अकोलावरून शेगावला आहे सात किलोमीटर. Okay okay. ज्योतिताई बाय ताई. हो ताई, धन्यवाद जॉईन झाल्याबद्दल. तुमची लाईव्ह अकरा वाजता आहे ना? नक्की जॉईन होईल मी. मग पाऊस लागला असेल तुम्हाला कैलास दादा. हो अरुण दादा, केवल दादा. विद्याताईची लाईव्ह चालू झाली आता. चालू आहे का आता? Okay okay. Kailas दादा, ज्योतिताई नमस्कार. केवल दादा, विद्याताईची लाईव्ह चालू झाली आहे. ओके ओके, मी पण जॉईन होईन मग. मी आज मोठा व्हिडिओ टाकलाय थोडंफार एडिटिंग करून. कसं वाटलं सर्वांनी नक्की सांगा, कमेंट करा. अरुण दादा चला बाय सर्वांना, विद्याताईला भेटून येतो मी आता. हो हो दादा. कैलास दादा खूप पाऊस होता आणि ढोल्यात पाणी येत होतं ताई. दादा वाचलो आज, हवा पण खूप होती. ढोल्यात म्हणजे डोळ्यात, डोळ्यात. हां, सावकाश आहे बाबा दादा. तिकडे गावी तर जोरदार पाऊस असणार आहे. पुण्याला काही दोन तीन दिवसच पाऊस झाला, आता दुपारनंतर फक्त रिमझिम रिमझिम पाऊस असतो थोडाफार. काळजी घ्या सर्वांनी. केवल दादा ताई तुमचं लाईव्ह संपवून तिकडे या तुम्ही. अंजली ताई हो हो हो. मीनाक्षी ताई, ताई नमस्कार. नमस्कार ताई. झाले का जेवण? हो जेवण झालं. देवयानी ताई हाय ताई नमस्कार. नमस्कार देवयानी ताई. तुमचं झालं का सर्वांचं जेवण? मीनाक्षी ताई, देवयानी ताई. बाबासो दादा आज पुणे पाऊस नाही? नाही, अगदीच रिमझिम पाऊस होताच. केवल दादा, देवयानी ताई नमस्कार. देवयानी ताई, केवल दादा नमस्कार. बाबासो दादा, मीनाक्षी ताई जेवला का? जेवण झालं का सर्वांचं?
दिव्यांताई, अरुण दादा नमस्कार. आणि आजच्या लाईव्हची बॅकग्राऊंड म्युझिक आवडली का सर्वांना? <laughs> Live background music. बाबा दादा, देवयानी ताई जेवला का? देवयानी ताई, माने दादा नमस्कार. मीनाक्षीताई नमस्कार करतायत दादा. देवयानी ताई, माने दादा नमस्कार. जेवण झालं का सर्वांचं? देवयानी जेवले दादा. मीनाक्षी, हो दादा झाले जेवण, तुमचे झाले का? बाबासाहेब दादा, तुमचं जेवण झालंय का? तुमचं नाव बरोबर घेतेय ना मी? नमस्ते सर्वांना. बाबासो दादा, लाडक्या बहिणीला नमस्कार. <laughs> मीनाक्षीताई नमस्कार. आज मी आज थोडं बिझी असले मग कोणाच्याच लाईव्हला जॉईन नाही झाले. आत्ता एका लाईव्हला जॉईन झाले, एक दोन लाईव्हला, त्यामुळं आज असं थोडं खाली खाली वाटतंय, कोणाशीच गप्पा नाही झाल्या. बाबासो दादा, हो ताई माझं नाव बरोबर आहे. हो. देवयानी ताई लाईक केले, thank you, thank you so much. Devyani ताई, राजू दादाच्या का? काय राजू दादाच्या का लाईव्हला? हो, पुन्हा श्वेताताईंच्या आणि शीतलताईंच्या तीन लाईव्हला आज जॉईन झाले. आणि काय पण प्रतापदादांचे पण दोन के झाले आज, आज वाटतं. एकनाथ शिंदे, काय चाललंय ताई? काही नाही, मस्त. जेवण झालं का दादा?
आज मी व्हिडिओ, मोठा व्हिडिओ टाकलाय. म्हणजे जमलाय का एडिट करायला थोडंफार नक्की सांगा. एकनाथ शिंदे शुभरात्री ताई. शुभरात्री दादा. एकनाथ शिंदे हो ताई. पूर्ण व्हिडिओ पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी स्वामी समर्थांचे जे पाऊल खुणा आहेत त्या पण आहेत आणि पहिला स्वामी समर्थांचा पहिला काढलेला फोटो पण आहे व्हिडिओमध्ये. आज जेवला ताई? आज बनवलेलं करडईची भाजी, चपाती, मसूर, अख्खा मसूरची आमटी आणि भात.
Red, red, pink,
भात दोन टाइम लागतो आम्हाला. <laughs> एकनाथ शिंदे दीदी आणि तुम्ही सेम दिसतात. हो ना, मोठी मोठी माझ्यासारखी आहे आणि म्हणजे सर्वजण असे म्हणतात आणि बारकी त्यांच्यासारखी.
pink,
हे काय इथेच बसल्यात शेजारी.
pink,
इकडे बघा.
red.
Hello hello कर.
Hello, red.
good night कर सर्वांना.
गुड नाईट कर.
Good night.
शुभरात्री.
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 खूप छान मेनू. हो दादा, सिंपल. राजूदा, देवेन ताई काय झालं? देवेन ताई हाय दीदी. हाय कर, हाय कर, हाय.
हाय कर.
हाय.
हाय.
<laughs> ते हे कर, अं, नको जाऊ दे. <laughs> नाही बोलणार होते. बोलायला पा हे लाजत नाहीत म्हणजे असं.
हे बघ, हे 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 बघ, हे.
आज जो मी मोठा व्हिडिओ टाकलाय त्यात अनन्याने पण थोडंसं व्लॉगिंग केलंय.
का हे बघा.
तिला पण बऱ्यापैकी बोलायला जम जमायला लागले.
हा बघ ना.
जॉईन झालेल्यांनी मेसेज करा. देवेणी ते राजू दादा म्हणतायत, देवेणी ते काय झालं?
म्युझिक तुम्हाला आवडलं का?
त्याला चष्मा लागला का?
म्युझिकची प्रॅक्टिस आवडली का? <laughs> आमच्या घरी म्युझिकची प्रॅक्टिस नेहमी असते.
Green, pink.
Join झालेल्यांनी मेसेज करा.
Pink, black,
नमस्ते सर्वांना.
pink,
जेवण झालं का सर्वांचं?
pink, pink. ए, मला पिंक आवडतं. Pink, pink, black, black,
Join झालेल्यांनी message करा.
pink, pink, pink.
Hello, नमस्ते सर्वांना. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये.
Boy. नाही, गर्ल, गर्ल.
काय करताय रे?
मोबाईल बघताय. चड्डी बघ. हे बघ मम्मी.
हम्म.
दाखव.
हम्म.
दाखव ना.
ते नाही, ते तू बघ. म्युझिक नसतं हे करायचं यार. जॉईन झालेल्यांनी पॉझिटिव्ह कमेंट्स केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपण उद्या उद्या सकाळी लाईव्हमध्ये भेटूया. बाय सर्वांना, गुड नाईट.
हम्म, मला बघायचं ना.